Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था पनवेल आणि श्रीराम शेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांची सदतीसावी पुण्यतिथी कार्यक्रम बुधवार दिनांक सात मे रोजी सायंकाळी सहा वाजता रामशेठ ठाकूर मैदान, प्लॉट नंबर सहा, सेक्टर बारा, उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे स साजरा होत असून या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार असून यांच्या हस्ते शिक्षण, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या संस्था व व्यक्तींचा पारितोषिक वितरण समारंभ होणार असून स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार दोन हजार पंचवीसचे वितरणही होणार आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक एक लाख रुपये सन्मानचिन्ह, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार व सन्मानचिन्ह, तृतीय पारितोषिक पंचवीस हजार व उत्तेजनार्थ पंचवीस हजार ग्रामपंचायतला देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या दरम्यान मराठी पाऊल पडते पुढे एकशे एक कलाकारांचा भव्य संचात सांस्कृतिक व मनोरंजन कार्यक्रमाची मेजवानी देखील ठेवण्यात आलेली आहे.